महाराष्ट्र रिपब्लिकन पक्ष सांगली मिर्जेसह महाराष्ट्रात स्वबळावर विधानसभा लढणार कोणाशी युती आघाडी नाही पक्षप्रमुख संजय सोनवणे मिर्जेत आज महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाकडून पक्षप्रमुख संजय सोनवणे यांचा मिरज दौरा आयोजित केला होता यामध्ये महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे सांगली जिल्हा अध्यक्ष महेंद्र काडे यांनी या दौऱ्याचं नियोजन केलं होतं तर मिर्जेत आज महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाची पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती यावेळी पक्षाचे प्रमुख संजय सोनवणे रिपब्लिकन पक्ष हा गोरगरिबांच्या न्याय हक्कासाठी काढला असून या पक्षाचा जन्म होऊन दोन वर्ष झालं तळागळातील जनतेला न्याय देण्यासाठी या पक्षाची स्थापना केली असल्याचे त्यांनी सांगितले तर यावेळी ते म्हणाले की सध्या आंबेडकरी चळवळीतील सर्वच रिपब्लिकन पक्ष आहेत ते भाजपच्या मांडीला मांडी लावून बसले आहेत त्यामुळे महाराष्ट्र रिपब्लिकन पक्ष हा येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत सांगली मिरजेसह सा महाराष्ट्रात स्वबळावर लढणार आहे तर येत्या आठ दिवसांमध्ये पुणे येथे पत्रकार परिषद घेऊन आम्ही विधानसभेची यादी जाहीर करू असंही ते यावेळी म्हणाले तर आम्ही कोणाशी युती आणि आघाडी न करता स्वबळावरच ही निवडणूक लढणार असल्याचे त्यांनी ठामपणे सांगितले महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाच्या सांगली जिल्ह्याच्या वतीने पत्रकार परिषदेचं या ठिकाणी आयोजित करण्यात आलं होतं त्याबद्दल सर्व पत्रकार बांधवांचं सुरुवातीला पक्षाच्या वतीने हार्दिक असं स्वागत करतो या ठिकाणी महाराष्ट्र रिपब्लिकन पक्ष हा महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या विधानसभेला सर्व जाळा लढवण्याच्या बाबतीमध्ये आता सध्या त्यांची तयारी सुरू आहे आणि जास्तीत जास्त उमेदवार देण्याचा प्रयत्न आम्ही त्या ठिकाणी निश्चितपणे करणार आहे आज जर आपण सांगली जिल्ह्यामध्ये पाहिलं तर मिरज हा मतदारसंघ या ठिकाणी राहतो आहे आणि त्याच्यामध्ये सुद्धा उमेदवार हा आमचा या ठिकाणी राहील आणि महाराष्ट्र रिपब्लिकन पक्ष हा स्वबळावरती ती येणारी विधानसभा लढणार आहे त्यामुळं कुणाचा फायदा होईल कुणाचा तोटा होईल याचा विचार न करता आज जनतेच्या समोर हे स्वतंत्र लढण्याचा हे मानस आम्ही या ठिकाणी ठेवलेला आहे आणि सध्या जर आपण पाहिलं तर बऱ्यापैकी सर्वच राजकीय पक्ष हे बऱ्यापैकी बी जे पीला जॉईंट झालेले ते आपण सगळ्यांनी पाहिलेलं त्यामुळं जर आज राज्यामध्ये जर परिस्थिती आपण पाहिली तर बी जे पीनं कशा पद्धतीचं राजकारण करून काय काय केलं आहे हे सगळं आपण सर्वांनी पाहिलेलं आहे आणि जनतेमध्ये मोठ्या प्रमाणावरती बी जे पीच्या बाबतीमध्ये रोष आहे आणि खऱ्या अर्थानं यांना काय घरी बसवणं हे सर्वांचं काम आहे जे चुकीची कामं होत आहेत हे सगळ्या महाराष्ट्राने पाहिलेले आहेत त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये आम्ही निश्चितपणे महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं या ठिकाणी येणारी विधानसभा ही ताकदीनं सोबळावती लढणार आहे महाराष्ट्र रिपब्लिकन पक्ष हा सुशिक्षित बेरोजगार तरुण असतील तरुणी असतील महिला असतील या सर्वांसाठीच हा प्रामुख्यानं काम करणारा पक्ष आहे आणि त्यांना ज्या इतर पक्षांनी जशा पद्धतीनं या कार्यकर्त्यांचा वापर केलेला आहे फक्त पुढच्या उचला चट्या उचला त्यांना पुढचं कुणी काही ग त्यांच्या बाबतीमध्ये नियोजन केलं नाही परंतु महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं अनेक कुटुंबांना या ठिकाणी स्वतःच्या पायावरती उभं राहण्यासाठी आम्ही प्रयत्न केलेला आहे आणि तशाच पद्धतीचे प्रयत्नसुद्धा भविष्यामध्ये आमचे सुरू राहतील आणि खऱ्या अर्थानं या जनतेची सेवा करण्यासाठी हा पक्ष निर्माण झालेला आहे त्यामुळं अतिशय चांगल्या पद्धतीने या पक्षाला राज्यामध्ये प्रतिसाद मिळत आहे आता सध्या जर आपण पाहिलं तर सर्व रिपब्लिकन गटांच्या वातावरणामध्ये सध्या महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचं वातावरण आपण असा असा सोशल मीडियाच्या माध्यमात अतिशय जोरदार आहे आणि तरुणांनी मोठ्या प्रमाणावरती या पक्षाला प्रतिसाद दिलेला आहे त्यामुळं या ठिकाणी आमचे जिल्हाप्रमुख सांगली जिल्ह्याचे असतील महेंद्र गाडे असतील आराध्यक्ष यसुबाई असतील यांच्यावरती आता या जिल्ह्याची जबाबदारी दिलेली आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीने सुद्धा काम या ठिकाणी करतायत त्यामुळं येणाऱ्या विधानसभेला सुद्धा पक्षाच्याच पदाधिकाऱ्यांचा विचार केला जाईल आणि लवकरच पुण्यामध्ये महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाची पत्रकार परिषद होणार आहे आणि साधारणतः तेवीस ते चोवीस उमेदवारांची यादी त्या ठिकाणी आम्ही लवकरच या तीन चार दिवसामध्ये त्या ठिकाणी जाहीर करणार आहोत लोकसभेचा विषय वेगळा होता आणि तो पण त्या बारामती मतदारसंघापुरताच होता त्यामुळं इतर राज्यामध्ये कुठं पाठिंबा द्यायचा काही विषय नाही आणि आता आम्ही जे येणारी विधानसभा ही महाराष्ट्र रिपब्लिकन पक्ष आहे कुणालाही पाठिंबा देणार नाही अनेकांचे निरोप आहेत चर्चाही करत नाही आणि त्या संदर्भामध्ये आमचं काही हे झालेलं नाही परंतु सोबळावरती लढण्याचा निर्णय मात्र आमचा ठाम त्या ठिकाणी झालेला त्यांच्या सोबत जिल्हाध्यक्ष महेंद्र गाडे अरविंद कांबळे बकश बेपारी शाबुद्दीन शेख मेहबूब शेख अकबर सय्यद दिलावर बुजरुक बबन हालगुरे नाजमीन मोमिन अस्मिता गाडे यास्मीन मुश्रीफ सुमन वाघमारे आणि सर्व महिला आणि पुरुष कार्यकर्ते उपस्थित होते महानकर करीपसाठी आदी माने मिरज ताज्या बातम्यांसाठी महान करिया सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा